एकता महिला मंचच्या आरोग्य शिबिरात तीनशे पंचवीस महिलांची व मुलींची आरोग्य तपासणी. एकता महिला मंच यांच्या वतीने महिलांसाठी व मुलींसाठी घेण्यात आलेल्या आरोग्य शिबिरात एकूण तीनशे पंचवीस महिला व मुलींची आरोग्य तपासणी आज दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा कोरफळे तालुका बार्शी येथे करण्यात आली. प्रारंभी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन डॉक्टर अशोक अनपट व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार व सन्मान प्राथमिक शाळेच्या वतीने करण्यात आला. यावेळी डॉक्टर प्राचार्य अशोक अनपट यांनी विविध आजारावर महिलांना माहिती देत महिलांना व मुलींना मार्गदर्शन केले. तसेच Shri Sai homeopathy college and hospital Vairag याविषयी सविस्तर माहिती दिली. या आरोग्य शिबिरामध्ये महिलांची मासिक पाळी, संधिवात, आमवात, रक्तदाब, मधुमेह, थायरॉइड, बीपी, शुगर, हिमोग्लोबिन तसेच महिलांचे वेगवेगळे आजार यावरती तपासणी करण्यात आली. यामध्ये महिला व मुलींची एकूण तीनशे पंचवीस जणींची तपासणी करण्यात आली. यावेळी डॉक्टर वर्षा कुंभार यांनी आठवी, नववी, दहावी या वर्गातील मुलींना आरोग्याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी श्री साई होमिओपॅथी कॉलेज आणि हॉस्पिटल वैराग यांनी हे शिबिर घेण्यासाठी विशेष सहकार्य केले. त्यामध्ये डॉक्टर प्राचार्य अशोक अनपट, डॉक्टर वर्षा कुंभार, डॉक्टर सपना मलमे, डॉक्टर केदार महाडिक तसेच ज्योती भस्मे, राहुल अवचारे, प्रशांत खोबरे यांनी उपस्थित राहून तपासणी केली. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेचे मुख्याध्यापक सिद्धेश्वर तिकटे, एकता महिला मंचचे प्रभाकर क्षीरसागर तसेच एकता महिला मंचच्या तेजश्री घेमाड, अश्विनी ठाकरे, रेश्मा घेमाड, ज्योती डांगे, सुनीता ठाकरे, दिव्या मुटकुळे, सीमा चव्हाण, शोभा वांगदरे, दुर्गा गाडे, सुंदर वांगदरे, रेश्मा ठाकरे, राजश्री घेमाड, मनीषा कसबे, तेजस्विनी किरतकुर्वे, पूजा ठाकरे, दैवशाला ठाकरे, सोनाली पासले, सुमन पासले, स्वाती वांगदरे, उल्फा मिरगणे, पूजा गंगाधर, नीता सुखरे, अर्चना ठाकरे, सीमा पासले, स्वाती ठोनगे, पूनम भोंगे इत्यादी सदस्या उपस्थित होत्या. तसेच यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथील शिक्षक धनाजी मचाले, संदीप धाडगे, सुनीता ठाकरे, रुपाली कदम, योगिता हुबळीकर, शैलजा सांगवे, पंचशिला गव्हाणे, नलिनी यादव, क्रांती काळे उपस्थित होत्या. तसेच यावेळी अंगणवाडी सेविका निशा होनराव, फुलाबाई वांगदरे, विजया शेजाळ, गीता टिकटे उपस्थित होत्या. तसेच यावेळी एम I देवी प्रशाला कोरफळे येथील विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा कोरफळे येथील शिक्षक व कर्मचारी यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सिद्धेश्वर तिकटे यांनी केले. Bureau report, P K news, Korphale.